शेतकरी मित्रांनो नमस्कार. कापसाच्या भावात काहीशी सुधारणा होत असून कापसाचे भाव 7,000च्या पुढे सरकलेत. तर सध्या कापसाला 7,000 ते 7,500च्या दरम्यान भाव मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळाला, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास 60 क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त 7,300 आणि सर्वसाधारण 7,285 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर नंदुरबार इथं 700 क्विंटलची आवक झाली असून इथं जास्तीत जास्त 7,240 तर सर्वसाधारण 7,150 रुपयांचा भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज भद्रावती बाजार समितीतील 1405 क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त 7,521 आणि सर्वसाधारण 7,336 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. अकोला इथं जास्तीत जास्त 7,471 आणि सर्वसाधारण 7,396 रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. देऊळगाव राजा इथं जास्तीत जास्त 7,350 आणि सर्वसाधारण 7,250 रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. सिंदी सेलू इथं जास्तीत जास्त 7,425 आणि सर्वसाधारण 7,350 एवढा भाव आज कापसाला मिळाला.